माझी मराठा समाजावर निष्ठा आहे. समाज माझा देव आहे. आज शेवटची आणि निर्णायक बैठक आहे. मराठ्यांना हरवण्याचे कोणीतरी स्वप्न बघते आहे. मी कोणत्याही पक्षाचा नाही. शिवरायांची शपथ घेऊन सांगतो, कोणत्या पक्षाचं काम करत नाही. ठाकरेंचं सरकार असतानाही आंदोलन केले. फडणवीस शिंदेना सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करू देत नाहीत. फडणवीसांमुळे प्रफुल्ल पटेल, भुजबळ आणि पवारांची साथ सोडली. फडणवीसांमुळे शिंदेंनी वेगळा निर्णय घेतला. फडणवीसांनी मला रोखून दाखवावे. भाजपला मोठं करणाऱ्या मुलींची अवस्था आज काय आहे? पंकजांना कराड व जानकरांना पडळकर पर्याय देऊन संपवण्याचा प्रयत्न. बारसकर आणि राणेंच्या माध्यमातून माणसे जोडू नये. फडणवीस सर्व घडवत आहेत. बारसकर महाराजाला फडणवीसांनी बसवले. फडणवीसांच्या मर्जीशिवाय काहीच होत नाही. छत्रपतींचे नाटक दाखवले. मी काय गुन्हा केला? नाटकाची रक्कम देण्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते. मोठ्या नेत्यांना पर्याय देऊन संपवले जाते आहे. फडणवीस सत्तेसाठी स्वतःची माणसे लाथाळत आहेत. न्यायालयाने समान न्याय केला पाहिजे.
आणि आता उठू पण नका. आणि आपल्याला ही बैठक आता निर्णय करायची. मी समाजाचा ना नेता म्हणून करतो ना नेतृत्व म्हणून, आणि म्हणून हे घडले. मी जर स्वार्थी असतो, लबाड लुचाडणार असतो, इथून मागच उघडा पडलो असतो. म्हणजे 17-18 वर्षातच कशाच्या ना कशाच्या निमित्ताने माणूस उघडा पडतो. मी मात्र एक सामान्य म्हणून तुमच्यासाठी काम करतोय आणि निष्ठा म्हणून करतो. निष्ठा असल्याशिवाय देवाची सुद्धा माणूस भक्ती नाही करू शकत. निष्ठा असली तरच देवाची माणूस त्या ज्या देवावर निष्ठा आहे त्याच्यावरच भक्ती करू शकतो. तसं माझा देव समाज आहे आणि समाजावर माझी निष्ठा आहे, म्हणून मी त्यांना मायबाप मानलेला आहे. आणि एक मुलगा म्हणून किंवा एक गरीब घरातला पोरगा म्हणून जितकी ताकदीनं सेवा करते तितकी करतो. ही निर्णायक बैठक आपल्याला घ्यावी लागली. ही आपल्याला नंतर घ्यायची होती, पण आपल्या मराठ्यावर लवकर वेळ आली ती घेण्याची, कारण कोणीतरी स्वप्न बघतंय मराठा हरवण्याचं, आणि मराठ्याला हरवण्याचं स्वप्न बघायला लागले म्हणून थोडी लवकर घ्यावं लागली. नाही ते 3च्या नंतर बैठक होणार होती. आता मी मूळ विषयाला हात घालतो. मी छत्रपतीच्या समक्ष बसून सांगतो तुम्हाला, मी कुठल्याच पक्षाचा नाही किंवा कुठल्याच पक्षाच्या वतीनं काम करत नाही, हे तुम्हाला प्रामाणिक सांगतो. uddhav thackeray साहेबांचं सरकार होतं त्यावेळेसही मी त्यांना बोललेलो आहे, ते कठोर भाषेत, आणि आता यांचं आहे तरी बोललो. याचा अर्थ मी कोणत्याच पक्षाचा नाही, मी माझ्या समाजाचा.
मला समाजापुढं कोणाचाच मुलायजा मी ठेवत नाही. मग वेळेप्रसंगी मला अर्ध्यावर समाधान सोडलं तरी चालेल, पण मी समाजाशी निष्ठा नाही ऐकू शकत. आणि नेमकं झालंय काय आता ते सांगायला तुम्हाला सुरुवात करतो. नेमकं झालंय असं, सरकारनं दिलंय 10% आरक्षण आणि आपण मागतोय ओबीसीतून सरसकट मराठ्यांना आरक्षण, जे सिद्ध झालंय ते मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालं. आता तुम्हाला ते सरसकट द्यायचं नसेल तर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करा, हे द्या. आपण अशी मागणी केली, त्यांच्याच म्हणण्यावर केलेली. त्यांनीच आपल्याला सांगितलं होतं सरसकट ते देत नाहीत, त्यांचा विरोध आहे. मग आपण नवीन पर्यायी शब्द काढू, पर्यायी शब्द सगळ्या सोयऱ्यांचा आपण आणि सरकारनं मिळून याच व्यासपीठावर काढला. पण झालंय असं, हे सगळं काय घडून येतंय ना, मी पुन्हा सांगतो, मी कोणत्याच पक्षाचा विरोध म्हणून करत नाही, पण आज सगळं जे सगळं खरं बोलावं लागतं, फक्त त्यातले शब्द समजून घ्या. हे सगळं करतोय तो फक्त एकटा devendra fadnavis. मला जे घेरलंय ना, तुम्ही शब्द ना शब्द फक्त समजून घ्या, सांगितलं ना तुम्हाला. तुम्ही गोंधळ आरड्याची बैठक नाही, ही निर्णायक बैठक. मी आज टोकाचा निर्णय घेणार आहे, म्हणून तुम्ही हे नुसतं घोषणा टाळ्या नकोय. समाज आज कोणत्या दिशाला आहे आणि उद्या यांना कोणत्या दिशाला न्यायचं आहे आणि आपण कोणत्या दिशाला आणलो हे समजून घ्या. मराठ्यांचा दरारा पुन्हा एकदा राज्यावर निर्माण झाला आणि हे दरारा संपवायचा त्यांचं स्वप्न आहे. आता संपवायचं तर मराठ्याच्याच हातात संपवायचं आणि 10% मराठ्यावर लादायचं काही करू. आणि हे पोरग ऐकतच नाही, हे पोरग एक तर संपलं पाहिजे, नाही त्याचा गेम तरी करावा लागेल, नसता याला बदनाम तरी करावं लागेल, नसता याला उपोषणात मरू द्यावं लागेल म्हणून 16वा दिवस उघडा, नसता याचं काहीतरी करून का होईना, पॉयझन देऊन का होईना सलाईनमधून, म्हणून मी परवा रात्री सलाईन सुद्धा बंद केली, किंवा याचा एन्काउंटर तरी करावं लागेल. हे devendra fadnavisचं स्वप्न आहे, हे देवेंद्र फडणवीसला वाटतं. आणि मी आज सगळंच तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, पण देवेंद्र फडणवीसला एवढीच कुमकुम आहे ना, बैठक संपल्यावर मी सागर बंगल्यावर येतो, मला मारून दाखवतो. तुला माझा बळी घ्यायचा आहे ना, तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर होतो की माझा बैल, पण समाजाची इमानदारी मी नाही ऐकू शकत. समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, तेच घ्यायचंय, येणार आहे. 10% नाही हात लावून माझ्या तोंडून ओतून घेण्यासाठी तोच हे उभा केलेला. मी त्याला दोष देत नाही. आता हे जो उभा केलाय हे त्यांनीच उभा केलाय. मुंबईत बसून हे देवेंद्र फडणवीसनेच हॉटेल दिले. तिथून उतरून पत्रकार परिषदा, पत्रकार बांधवावर आणि मीडियावर एवढं दबाव आहे की बच्चू कडूंचा कार्यकर्ता आहे तो. बच्चू कडूला इतक्या वेळेस दाखवलं नसेल इतकं त्याला दाखवलं. शब्द ना शब्द शकंद शकंद मीडिया दाखवते. हे फक्त देवेंद्र फडणवीसचा हात याच्या पाठी. त्याला सगळी ताकद दिली, आतल्या सगळ्या गोष्टी बाहेर काढा, हे फक्त देवेंद्र फडणवीसचं काम. त्याच्यात काही समन्वयक सुद्धा आहे. मुंबईचे 4-5 समन्वयक सुद्धा आहेत की ज्यांचे दुकानं बंद पडलेले आणि ते eknath shinde साहेबाच्या आजूबाजूला फिरतात. वेळ आले ते त्यांचं सुद्धा नाव घेणार आहे. बिगारी मिशावाले ते सुद्धा त्याला पालन पोषण करतात. शिंदे साहेबाचा एक प्रवक्ता सुद्धा त्याच्या सोबत आहे आजूबाजूला. यांनी त्याला उभा केलाय. नारायण राणेंनी काल आमच्या गेवराई तालुक्यातल्या 2 आणि अंबड तालुक्यातला एक जण उचलून नेले. त्यांच्या माध्यमातून सुद्धा आता प्रेस सुरू होणार आहे थोड्या वेळात, मला बदनाम करण्यासाठी. तेही तिथे आहे मुंबईत. एखाद्या वेळेस आता घेतील प्रेस किंवा माझं झाल्यावर घेतील. असे हे जे बदनाम करणारे टोळी राज्यातली उभा केली, ही उभा केली. तुम्हाला याच्यातून एवढंच सांगतो, नारायण राणे साहेबाची हिंमत बी नाही देवेंद्र फडणवीस साहेब जर म्हणले करू नको तर. हे सगळं देवेंद्र फडणवीस साहेबाचं षडयंत्र टोटल. तुम्ही आणखी दिशा मिळा. तुम्ही सरकारचे निरोप माझ्याकडे घेऊन येत होते आणि मी तुम्हाला लाथाने ठोकीत होतो. आपल्या पैसे पैसा पद चलतच नाही, चलतच नाहीत माय बापा, चलून बी जाणार नाही आयुष्यभर. तुम्ही जर मी तुमच्या ऐकायला म्हणून त्यांच्याकडून व्हायला गेले, तुमच्या सुद्धा पहिल्या आंदोलन सुरू झाल्यापासूनच्या सगळ्या रेकॉर्डिंग काढायला लागेल मग. कारण तुमचं काय हो तो आहे मटणात अंडे चुरगळून खाऊ का? तुला कोणी सांगितलं मटण तिखट झाल्यावर अंडे चुरगळून खाल्ल्यावर तिखट होत नाही म्हणून? तुला कोणी सांगितलं रे? आता मी ज्या घरी रोज राहतो आता ते भाकर नाही खायला देणार तर काय देणार मला 6 महिन्यापासून? आणि तुमच्या ज्यावर तुम्ही 13 तारीख दिली मार्च, एका रात्रीत देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यात ऍडव्होकेट जनरल सराफ साहेब कोर्टात उभा राहिले आणि काल निर्णय झाला. ठोकणार का? न्यायालयाने कायद्यासारखा न्याय करावा तो आम्हाला मान्य. तुमचा शब्द आम्ही ऐकला, आम्ही गोळ्या औषध घेतले, आम्ही सलाईन घेतले. मग एका रात्री त्याच न्यायालयानं 13 तारीख दिली होती, डबल एका रात्रीत तारीख बदलेली कसं काय?
आणि याचिका करता साधारण आहे. साध्या याचिका करते सरकारला हस्तक्षेप करता येत नाही, त्याला सेपरेट याचिका करावं लागते. सरकारनं त्याला पुढे घातलं त्या हेगड्याला आणि त्याच्या आतून सरकारने याचिका आणि सुनावणी घेतली. किंवा अन्याय नाही का मराठ्या? आम्हाला न्याय देणार नसलं तर आम्ही कोणाकडे जायचं? सरकार आम्हाला न्याय नाही देत, आम्ही जायचं कोणाकडे? काय वाईट मागण्या केल्या? सरकारला अधिकार नसून 56 आमदार रात्रीत एक बसले, सगळ्यांनी मिळून ठरवलं, ॲडव्होकेट जनरलला विषय मांडला सरकारच्या वतीनं आणि 13 मार्चला होणारी तारीख 23 तारखेला झाली. कसा न्याय मिळणार मराठ्याला? याच्या पुढचं सांगतो, 10% आरक्षण पहिले, 13% आरक्षण devendra fadnavis होता सत्ता पाहिजे म्हणून पाहिजे. आणि आता माझ्यावर खोटे नाटे आरोप करणार, जबरदस्तीनं माझ्या नाही ते अंगावर घालणार. आमच्या विरुद्ध एकही राज्यात तक्रार नाही, एकही सिंगल इथे या माऊलीला त्रास देऊन कोणी दे पाला खायचा झाला, मीडियाला बोलायचा झाला की कोणाला जर माझ्या विरुद्ध बोलायचं तर फडणवीस त्याला बोलायला लावणार आहे. आणि एक दिवस त्याच्यावर असा येणार, त्याला एकट्याला घराकडे काढून देणार. मी आज तुम्हाला जेवढे त्याचे उदाहरणं सांगितले हे मी फक्त माणुसकी म्हणून सांगितले. त्याच्यावर त्या नेत्यांना ते आता स्पष्टीकरण द्यायला लागणार आहे, त्याला दम निघत नाही. त्यांनी स्पष्टीकरण दिलं तरी मला काही हरकत नाही, मी माणूस म्हणून तुमच्यासाठी बोललेलो आहे. त्याचं मी किती ऐकायचं काय करतोय? माझा मायबाप समाजाचे पोरं मोठे झाले पाहिजे म्हणून ओबीसीतून आरक्षण मागतोय. याच्यासाठी त्यांनी माझ्यावर षडयंत्र रचलं. तुम्हाला माझा मराठ्यांना प्रश्न आहे, 20 तारखेच्या अगोदर, 20 तारखेच्या अगोदर का रचले नाही? 20च्या अगोदर काय चुका केल्या नाहीत का? आताच माझ्याला चुका यायला झाल्या. यांना मी समाजाच्या बाजूने नकोय, यांना माहिती पोरगं खरं बोलतंय. हे जर समाजाच्या बाजूने उभं राहिलं तर प्रत्येक वेळेस मराठ्यांपुढे झुकावं लागेल आणि द्यावंच लागेल. आणि मी मराठ्या पुढे झुकायला लावणार.